जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील मौजे ढाकेफळ येथील रहिवासी विलास दादाराव येडे एक सर्वसामान्य कुटुंबातील सामाजिक कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे. लहू शिव फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांशी सहमत राहून सामाजिक बांधिलकी जोपासवून समाजसेवक म्हणून काम करत आहेत. अन्याय अत्याचार विरोधी सरकारी दरबारी लोकशाही मार्गानं संघर्ष आंदोलन मोर्चा रस्त्यावरची लढाई करून समाजसेवेचे आंबेडकरी विचारांचे वादळ आहे. त्यांनी आजपर्यंत केलेल्या कामाची दखल घेऊन रिपब्लिकन सेनेचे सरसेनापती माननीय आनंदराव आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तसेच युवा आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा मराठवाडा युवक अध्यक्ष संदीप गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली विलास दादाराव येडे ढाकेफळ यांची रिपब्लिकन सेना युवक आघाडी पूर्व जालना जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले. नवनिर्वाचित पूर्व जालना युवक जिल्हा अध्यक्ष विलास दादाराव येडे यांच्या सहकार्यानं रिपब्लिकन सेना पक्षावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात जाहीर प्रवेश केला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश नेते तथा जालना प्रभारी माननीय सुशीलजी सूर्यवंशी, जालना जिल्हा अध्यक्ष माननीय दिनेशजी अदमाणे यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. जालना जिल्ह्यातील कार्यकर्ते विकास खरात, बाबासाहेब आव्हाड, बाळू आव्हाड, राहुल सरवदे, सचिन सोळंके, सुरेश ठोके, दीपक गरड मित्रपरिवारांकडून त्यांचं स्वागत व अभिनंदन केलं जात आहे. जिल्हा प्रतिनिधी जालना अंकुश सोनवणे.